Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. कोल्हापूर जिल्ह्यात यंदा जूनमध्ये जोरदार पाऊस झाल्याने गेल्या 4 वर्षातील सर्वाधिक पावसाची नोंद झाली आहे. जूनमध्येच वार्षिक सरासरीच्या 23% पाऊस झाला असून कागल तालुक्यात सर्वाधिक 45% पाऊस झालाय. विशेष म्हणजे धरण क्षेत्रात रेकॉर्ड ब्रेक पावसाची नोंद झाली आहे. गेल्या काही महिन्यात विमान बिघाड होऊन अपघात झाल्याच्या घटना समोर येत असतात. आता जपानमधून देखील एक अशीच घटना समोर आली आहे. जपान एअरलाइन्सच्या शांघायहून टोकियोला जाणाऱ्या विमानात प्रवाशांनी भीतीदायक अनुभव घेतलाय. हे विमान अचानक 26,000 फूट खाली उतरल्यामुळे प्रवाशांना ऑक्सिजन मास्क वापरावा लागलाय. आमदार विनय कोरे यांच्या नेतृत्वाखाली तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी नवशक्ती निर्माण संस्थेने जलविद्युत निर्मिती क्षेत्रात पुढचं पाऊल टाकलंय. चंदगड तालुक्यातील तिलारी धरणातील पाण्यावर या संस्थेच्या वतीने 240 मेगावॉट वीज निर्मिती करण्यात येणार आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमदार कोरे यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईत मंगळवारी सामंजस्य करार झाला. अशा पद्धतीचा उद्दचन जलविद्युत प्रकल्प हा अपारंपरिक ऊर्जा स्रोतावर भर घालणारा उपयुक्त प्रकल्प असून सहकारातून अशा पद्धतीचा प्रकल्प पहिल्यांदाच राज्यात होत असल्याचं प्रतिपादन यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी केलं. महाराष्ट्रात मराठी विरुद्ध हिंदी असा वाद सुरू असतानाच मनसेच्या कार्यकर्त्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. मनसे कार्यकर्त्यांनी एक हॉटेल मालकाला मराठीत न बोलल्याने मारहाण केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. या घटनेवर भाजप नेते नरेंद्र मेहता यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. मराठीचा अभिमान पण माणुसकीच्या मर्यादा विसरू नाही, असं त्यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. मद्याच्या नशेत ट्रिपल सीट मोटारसायकल चालवल्याने झालेल्या अपघातात दोघांचा मृत्यू झालाय तर तिसरा जखमी झालाय. ही घटना गोराईच्या उत्तन रोडवरील कुमार रेसिडेन्सी लॉज जवळ मंगळवारी सकाळी 8च्या सुमारास घडली. शिवम झा, रिजियान चौधरी आणि दिनेश तेवर कोळीवाडा परिसरातील रहिवासी गोराई परिसरात फिरायला आले होते. दरम्यान तिघेही दारूच्या नशेत होते, तर शिवम हा त्याच परिसरातील गाडी चालवत होता. भरधाव गाडीवरील शिवमचा ताबा सुटला, जवळच असलेल्या पथदिव्याच्या खांबाला जाऊन धडकला. या अपघातात शिवम आणि रियान याचा जागीच मृत्यू झाला.
सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मुंबई महापालिकेच्या उत्पन्नाचे प्रमुख स्रोत असलेल्या मालमत्ता कराचे 22,000 कोटी रुपये मोठे विकासक प्राधिकरणे व आस्थापना आणि राज्य सरकारच्या विविध विभागांकडे थकीत आहे. मात्र मागील 5 वर्षात विविध प्राधिकरणांकडून केवळ 243 कोटींची थकबाकी वसूल केल्याची माहिती अधिकारातून उघड झाली आहे. त्यात महाडकडून 77 कोटी, बेस्टकडून 12 कोटी, राज्य सरकारकडून 73 कोटी, बाजार विभागाकडून 42 कोटी रुपये संकलित केले आहेत. दरम्यान सामान्य नागरिकांकडे थकबाकी वसुलीसाठी जोर लागणारी पालिका केंद्रासह राज्याचे विविध विभाग आणि इतर प्राधिकरणांकडून थकबाकी वसुली अपयशी ठरली आहे. नागपूर गोवा प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी मंगळवारी शेतकऱ्यांनी पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्ग शिरोळी पुलाजवळ तब्बल तासभर रोखून धरला. पोलिसांनी प्रमुख नेत्यांसह आंदोलकांना ताब्यात घेतलाय. त्यानंतर महामार्गावरील वाहतूक पूर्ववत झाली. आंदोलनामुळे वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात आली होती, तरीही काही ठिकाणी वाहतुकीची कोंडी झाली. शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीतर्फे हे आंदोलन करण्यात आलं. उद्धव सेनेचे उपनेते संजय पवार यांना मंगळवारी सकाळी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी फोन करून भेटीसाठी मातोश्रीवर बोलावलं आहे. आज बुधवारी दुपारी 12 वाजता पवार यांची भेट होणार आहे. यासाठी त्यांच्यासोबत पक्षाचे पदाधिकारी हे मंगळवारी मुंबईला रवाना झाले. उद्धव सेनेचे जिल्हा प्रमुख निवडीवरून पक्षात नाराजी उफाळून आली आहे. सोमवारी शहर प्रमुख हर्षल सुर्वे यांनी पदाचा राजीनामा देत थेट शिंदे सेनेत प्रवेश केलाय. त्यापाठोपाठ उपनेते संजय पवार यांनी प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेत उपनेत्यांचा राजीनामा देण्याची घोषणा केली आहे. ऐन महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीच्या तोंडावर अंतर्गत नाराजी पक्षाला परवडणारी नाही. पवार यांच्या राजीनाम्याची दखल पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी घेतली आहे. देशाचे पहिले दिव्यांग आयर्नमॅन किताब पटकावणारे तसेच माजी उपमहापौर लता दलात त्यांचे पुत्र निकेश श्रीनिवास दलात यांचा कार्तिकी हॉटेलच्या तिसऱ्या मजल्यावरून पडून मृत्यू झाला. मंगळवारी सकाळी 8:30 वाजता ही धक्कादायक घटना घडली.
निकेत कुटुंबासह खडकेश्वर परिसरात राहत होते. शासनाच्या समग्र शिक्षा अभियानांतर्गत प्रकल्पात ते नोकरीला होते. कुटुंबाने पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार सोमवारी रात्री त्यांच्या घरात आगीची घटना घडली होती. त्यामुळे सामान जळून खोली राहण्यायोग्य नव्हती. परिणामी निकेत रात्री हॉटेल कीर्ती येथे राहण्यासाठी गेले. तिसऱ्या मजल्यावरील खोली क्रमांक 317 मध्ये ते थांबले होते. सकाळी अचानक निकेत तिसऱ्या मजल्यावरून थेट खाली कोसळले. त्यांना तत्काळ घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र तोपर्यंत त्यांचा मृत्यू झाला होता. क्रांती चौक पोलीस ठाण्यात या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पत्नीला घेऊन जाण्यासाठी तो सासूरवाडीला आला, पण तिने सोबत यायला नकार दिला. त्यामुळे तो रागवला आणि थेट उड्डाणपूलच गाठला. एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय, ज्यात एक व्यक्ती उड्डाणपुलावरून आत्महत्या करण्यासाठी उड्डाणपुलाच्या कठड्यावर बसला आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओतील घटना आहे उत्तर प्रदेशातील. आत्महत्या करण्यासाठी उड्डाणपुलावर आलेला व्यक्ती फारुखाबादचा रहिवासी आहे. तो ताजगंज येथील रामनगरमध्ये आला होता. पत्नीला परत घरी घेऊन जाण्यासाठी आला. पत्नीला परत घरी घेऊन जाण्यासाठी आला, पण पत्नीचं आणि त्याचं भांडण झालं. सह्याद्री बुलेटिन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.